राज्यातील अंगणवाडी भाडेवाढ करणे गरजेचे, तसेच राज्यात व्याघ्र प्रकल्प जारी करा. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन करा. तर पाहूया बातमी सविस्तर. पणजी राज्यातील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व्याघ्र प्रकल्पाची घोषणा करावी, तसेच अंगणवाडीमध्ये अंगणवाडीसाठी देण्यात येणाऱ्या भाडेवाढीमध्ये वाढ करावी अशी मागणी तळगावच्या आमदार जेनिफर मोन्सेरात यांनी आज वन, नगरनियोजन, नगरपालिका तसेच महिला व बालविकास खात्याच्या मागण्यावरील चर्चेवेळी विधानसभेत केली. पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील लोकांकडून आलेल्या सूचनांवर सरकारने विचार केला पाहिजे, त्याचबरोबर पर्यावरणाचंही रक्षण करावे अशा सूचना जेनिफर यांनी केली. राज्यातील अंगणवाडीची स्थिती खूपच वाईट आहे, त्यामुळे सरकारने अंगणवाड्यांना परवानगी देण्यापूर्वी तेथे आवश्यक साधनसुविधा आहे की नाही याची पाहणी करावी. अंगणवाडीसाठी भाडेपट्टीची रक्कम खूपच कमी असल्याने त्या चालवणे कठीण होत आहे. तळगावात तेरा अंगणवाड्या आहेत. त्या अंगणवाड्यांना तळगाव पंचायत समितीकडून मदत केली जाते. अंगणवाडी कर्मचारी व मदतनीसांना देण्यात येणारी रक्कमही कमी असल्याने त्यांना किमान वेतन लागू करावे अशी मागणी जेनिफर यांनी केली. तसेच तेथील मुलांना नाचणीचे पदार्थ उपलब्ध करून द्यावेत असेही त्या म्हणाल्या. अंगणवाडीतील मुलांना तसेच गरोदर महिलांना पॅकबंद कडधान्य तसेच पीठ देऊ नये. त्यांना पूर्वी ज्या प्रकारे कडधान्य महिन्यासाठी दिले जात होते तसेच द्यावे अशी मागणी आमदार दिलायला लोबो यांनी केली. जमिनीतील झाडे तोडण्यास परवानगी देताना तेथे नवीन झाडे लावण्याची सक्ती करावी. बोडला अभ्या अभयारण्यात असलेल्या वनजीव वन्यजीवांसाठी पिंजऱ्यात पुरेशी जागा उपलब्ध करावी, जेणेकरून त्यांना मनमोकळे फिरता येईल असे त्या म्हणाल्या. जेनिफर मोन्सेरात आमदार तळगावात सध्याच्या अंगणवाड्यांना शौचालये नाहीत. लहानशा खोलीत त्या चालविल्या जातात. तेथील जागा खूपच कमी पडत असल्याने मुली मुलेही सुरक्षित नाहीत.